झाला आता.
जाऊ द्या, एवढ्या भानगडी कशाला. तुम्ही आता माझ्यामुळे तुमच्यामध्ये भानगडी होत असेल तर मी निघून जा.
तू कुठे जायचं नाही रे?
नाही जी, तुम्ही काय म्हणा, आता तुमचा पटत नाही. मालकीन बाईच्या काका राहू नको म्हणते, तुम्ही तर राहा म्हणता. तुमच्यामध्ये काय लय पुन्हा तिरस्कार. मी निघून जातो.
तू निघून जाणार, तुला कोण धरून आहे?
हा? हो, जाता जाऊ ना.
मग कशाला थांबलायस?
हो, सांभाळून म्हणलो.
मी
नाही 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 नाही, बापूले सांभाळून ठेवा म्हणलो. हा, राहू द्या. हो, जाता जाऊ ना.
निघ म्हणतो ना.
हो
जा जा लवकर मोकळे वा.
हा, करायचं.
हो, नाही राहत.
निघ म्हणतो ना.
हो,
ठीक आहे रे. तू कुठे जायचं नाही, तू इथंच राह, इथंच नोकरी कर.
नाही जी, तुम्ही काही म्हणा, लागन तर माझा भाऊ आहे ना, त्याले लागन तर येतं बोलवतो, पण मी नाही जात.
अरे पण एवढी मोठी शेती तू एकटं सांभाळतोस, बरोबर आहे का नाही?
एक नंबर खिचत आहे.
हो ना.
मग या तू असं मधामध्ये सोडून का जातो बाबा?
नाही जी, कसं आहे ते जाऊ द्या. सांभाळण्यासाठी कोणाची असो, अर्ध्या याच्यामध्ये सोडून जाण्यापेक्षा आहे ना, मी माझ्या भावाले बोलवलो. आता भावाले नाही म्हणतो इथं तुमची शेती गेली नाही पाहिजे म्हणून. आता येतच आहे, कालच फोन लावलो होतो.
बरं तुझी इच्छा नाही आहे, बरं तुझी इच्छा आहे तर आईची नाही आहे, काही हरकत नाही, पण भाऊ कधी येणार आहे मग?
नाही येतच आहे सर.
अबे अबे काऊन बघतात? हट, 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 चुप. हट, चुप. अबे साले चुप. हट, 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 हट. अबे काऊन बे बडवा भुकते बे? अबे कुत्री आहे हो वा. शाला नाही तुमची नसबंदी करी तर मी नावाचा गणून. अबे चुप. हा, अबे जुनाचा होऊ दे. शाला नाही तुमचा वाजवीन वाजा. शाला उतरा लागला म्हणूनच जमा झाली. हा, थांबा. अबे थांबा ना अबे. अबे चुप, बे चुप.
काय रे तू काय त्या कुत्र्याच्या गलीने आला?
हा भाऊ, हा
त्या कुत्र्याची गल्ली होती, त्या गलीने आला तू.
मला माहित आहे का एक कुत्र्याची गली हो म्हणून.
हा,
हा
फोन तर करायला पाहिजे.
भाऊ, तुझा फोन लागत नव्हता.
हा,
हा का कुत्रे पोचता का तू?
देख आला झाला.
कोटी जा. हा
अरे तुझा वजन तर ठेव ना का.
हा
हा.
दिनो,
कुत्रे ना का
हो हो, हा तो भाऊ.
हाच आहे का भाऊ तुझा?
मला कुत्रे पोचता का?
अरे भाऊ तर म्हणतेस, हा
हा
हा,
तो कसा तू कसा?
आता तुम्हाला आमचा परिचय द्यावा लागल नाही का?
हा, देऊन दे ना भाऊ, देऊन दे.
आम्ही दोन भाऊ, म्हणजे माझी माय आहे ना कुवारी होती तेव्हा मी जन्मलो. मग मले ठेवून दिली माई काका याच्या बापा सोबत जन्मला, या जन्मला.
हा
असं नाही का?
हा
हा
अरे तू गोरा आहे, तो काळा आहे, हे कसं मग?
म्हणजे या गोरा मी काळा, मी अमावस्येचा ह्या पौर्णिमेचा,
हो ठीक आहे. का अमावस्या पौर्णिमा म्हणजे काय?
ह्या मी का काय अंधाराचा ह्या उजेडाचा
म्हणून तू काळा आहेस आणि तो गोरा आहे.
गोरा आहे.
आणि तुझे केस कसे आणि त्याचे केस कसे
अ, मी लहानचा होतो, माई माझी का करे डांबर प्लॅन वर जाय, तर ड्रामा मध्ये डांबर गरम करून होता, तर मी सरळ खेळत खेळत गेलो आणि डांबरामध्ये डोसका घालवला.
आणि त्याचे केस असे काऊन?
अं, तर याला माय का केली श्रीलंकेला नेली, त्याच्याकडे लंका लागून होती, तर याला झाड बसला, तर त्याचे केस तसे झाले.
झाड लागलं.
बरं, अनुभव शेतीचा आहे का भावाला तुझ्या?
अनुभव माझे <clears throat> माझ्याकडे नागर आहे. नागराला एवढीच फास आहे. एक वेळा जर दाबलो ना पूर्ण फाळतच नाही.
हा धुरा तर तो धुरा.
हा
वराडात शेती करत होता, अनुभव आहे. पुन्हा सांग फवारणी कर.
पुन्हा कोणते पुन्हा कोण कोणते अनुभव आहे तुला?
पुन्हा चांगल्या चांगल्या लोकांची पाणी टाकून मारतो.
फवारणी लोक कसे कोऱ्या औषध्या मारते न झाडं मारून टाकते, त्या पाणी टाकून मारते.
हा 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 पाणी टाकून.
मी काय म्हणतोय, त्या सर्व काम समजावून दे. पगार किती आहे, रूम कोणती आहे, मालकीन बाई कशी आहे, दान मालक कसा, सर्व सांगून दे.
सांगतो घ्याजी,
हा, आणि परत तुला जर कधी आठवण जर आली समजा या घराची तर येत जात राय बघा.
येत जात राहतो घ्याजी, संबंध तोडतो काजी मग मारतो बा.
हा ठीक आहे, बरं काय गणू,
हो
हा हो घ्या आणि
सांगितल्याप्रमाणे करून टाक.
भाऊ एक नंबरच माणूस आहे आमचा मालक.
हा हा मला हा
मालक तर खावा पिवाले काहीच कमी नाही.
हा आठ
सकाळी उठला तर दूध, लोक चहा पिते, आपल्याला दूधच.
दूध नाही, दूध नाही. किती मोठे का? हा
मग मायचा कसा पिये बे
मायता मी जन्मलो तोपर्यंत आमची माई नाही का भुईलिंबाचाच पाला खाय म्हणून किरीम नाही. हा हा
म्हणून पे. दुपारी नाश्ता, हो कधी म्हणजे दुपारी नाश्ता म्हणजे काही असा नाही, आलू पोहा की काही नाही, अंडे.
हा हा
सायंकाळी मटण खा, चिकन खा, नाही तर मच्छी.
हा मच्छी नाही, मच्छी नाही, मच्छी नाही.
काऊन
कटे कच्चे.
अबे काटे करते तर तेवढा समजत नाही का बे, चप्पल लावून खाणं.
हा चप्पल लाव.
बरं भाऊ, मग मी निघतो, माझा प्रमोशन झाला.
हा. हा.
हो
म्हणजे कोणतरी फॅक्टरी झाली.
हो, वीस वर्ष राहिला, आता प्रमोशन होते आमच्या मालकात.
हा. हा. बरं भाऊ, रूम ते दाखव.
हो दाखवतो ये.
हा.
हे मालकीनचो मालकीनचो हे वाट आपली रूम इकडं.
हा. हा. हा.
हो. अरे एक गोष्ट विचारा, हा आमचा मालक आहे ना, मालकाचा पोरगा, त्याला दोन छंद.
हा. दोन शून्य आहे.
हो.
कोणता का?
कोणता पुढे सांगतो. नवीन गाडी दिसली
हा.
त्याचा नंबर शोधतो, नवीन गाडीचा नंबर शोधतो
हा, घेऊन टाकते.
आणि जवान बाई दिसली तर तिची कंबर मोजते.
हा.
जरा सावधान राहत. ये.